Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद उपखंडात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव उत्साहात साजरा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संस्थेची स्थापना करून विजयादशमी दिनी 100 वर्ष पूर्ण झाले असून आज रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वासिंद उपखंड यांच्या वतीने विजयादशमी उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन न्यू आयडल स्कूल वासिंद येथे सकाळी 9 ते 10 या वेळेत पार पाडण्यात आला. या उत्सवाचे प्रमुख अतिथी म्हणून श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष तथा उद्योजक अनिल मानिवडे तसेच उत्सवाचे वक्ते म्हणून निनाद दीक्षित यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विजयादशमी उत्सवानंतर सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान वासिंद उपखंडातील स्वयंसेवकांनी वासिंद शहरात पथसंचालन केले, अशी माहिती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वासिंद उपखंड प्रमुख जगदीश बबन भोईर यांनी शहापूर गझालीशी बोलताना दिली.
आज 5 ऑक्टोबर 2025 रोजी आज वासिंद या ठिकाणी संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त विजयादशमी उत्सव व तसेच संचलन पार पडलं. या उत्सवामध्ये वासिंद वासिंद परिसरातील शेरे पिवळी व वासिंद या परिसरातील समाज बांधव तसेच स्वयंसेवक उपस्थित होते. या उत्सवा ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून अनिलजी मानवडे उपस्थित होते आणि संघाचे वक्ते म्हणून भिवंडी ठिकाणी निवासस्थान असलेले निनादजी दीक्षित हे या ठिकाणी वक्ते होते. हे उत्सव पार पडल्यानंतर संचलन झालं. एक हिंदू एकजुटीचं प्रदर्शन करणारं हे पथसंचलन होतं आणि ते पार पाडून आज हा उत्सव एकदम उल्हासरित्या पार पडला आणि संपन्न झाला. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.